तर नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे Konkani Suyog या चॅनलवर. तर आजचा दिवस आहे आठवा, डे एट, डे एट आहे. तर आज रविवार, आज मॅच आहे. तर अजून नाश्ता होतो इकडे, नाही तर तुम्हाला दाखवलं असतं काय बनवलं ते. काय बनवते का वडापाव?
वडापाव.
काय बनवते सांग.
वडापाव सांगितलं ना.
गार्लिक ब्रेड आहे काहीतरी, गार्लिक ब्रेड. तर रेडिओ बघून येऊ मॅच तयारी झाले का, पहिलीच मॅच आमचे. तर चला मग डेला सुरुवात झालेली आहे, बघूया आज काय काय ऍक्टिव्ह होत आहेत नवीन. दाखव आता एक बनवलं तिकडे पप्पांना दिलं, ते रेडी होत आहे.
एकच आहे.
मी रेडी होतं तिकडे, शिवला देऊ आपण, नंतर आपण खाऊ. ओके, मॅचला जाऊ. अजून काय चालू झालं नाही, नऊचा टायमिंग घेऊन पण बघू. गार्लिक ब्रेड बनवलेले आहेत, तिने मस्त खाऊन घेऊ आणि पटापट आणि जाऊ खेळायला. हम्म मस्त आले तो, मस्त तो. चला संपूया पटापट.
Chapadu म्हणजे super king toss win one fighter Rajapur. Please decision.
आणि तसेच फलंदाज सज्ज खड्डा गाजवणारा चंद्रकांत जानकर, साडे एकोणीस लाखाचा खेळाडू. खाली बसा वेद, प्रियांश खाली बसा. आयु तिकडे तिकडे हा, खाली बस. पहिला षटक, काय होत्या जरा. पहिला चेंडू, चेंडू उडवलाय एक धावेसाठी. पहिल्या षटकाचा दुसरा चेंडू, एक धाव घोषित. धावसंख्या एक वाढत आहे, धावसंख्या झाले दोन. तिसरा चेंडू मोठा प्राणी, चौकार, खणखणीत चौकार, सीमा रेषा पार. आपली झलक दाखवली चंद्रकांत जानकरनी तिसऱ्या चेंडूमध्ये चौकार टाकून. चौथा चेंडू, निर्धाव चेंडू. सुंदर अशी गोलंदाजी, कमबॅक केलाय बारक्याने. चार चेंडू सहा धावा. पाचवा चेंडू, सुंदर असं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालंय तिथे आणि सुंदर असे पंचांचा निर्णय. निर्धाव चेंडू.
एक धाव घोषित, एक धाव घोषित. धावसंख्या झाली ती सात. पहिल्या षटकानंतर धावसंख्या झाले सात. दुसरं षटक घेऊन येतो वंश फायटर्स राजापूर या संघाकडून तर कोण? आदित्य नाचरे. आणि सामना करतो सात सात धावा सामना करतो. दोन्ही नावाजलेले खेळाडू.
हात जरा खालीच ठेवावं असं आता हात जरा लांब ठेवावं.
वाईटच्या स्वरूपात धावसंख्येत भर. आणि सुंदर क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं, पण गच्चा असा थ्रो चरणसिंग राजपूत करून धावसंख्या एक न वाढले. धावसंख्या झाली ती नऊ. एक चेंडू नऊ धावा.
त्याला तो पोरगाला बाहेर न्या. कोणाचा पोरगा आहे त्याने बाहेर न्या.
काय नाव त्याचं?
लागल बॉल लागल.
दुसरा चेंडू चेंडूसाठी आदित्यचा. निर्धाव चेंडू, सुंदर क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं आपल्या स्वतःच्याच फॉलोथ्रू मध्ये आदित्यकडून.
दोन झाले, आता दुसरा झाला. पहिला वाईट होता. दुसरा झाला होता, आता तिसरा. हा बरोबर.
आणि तिसऱ्या चेंडूवरती एक धाव घोषित. धावसंख्येत भर. धावसंख्या एक निवडली. धावसंख्या झाली दहा. तीन चेंडू दहा धावा. पुन्हा वाईटच्या स्वरूपात अवांतर धाव. धावसंख्या एक निवडली. धावसंख्या झाली अकरा. दुसरं षटक प्रगतीवर. शॉट आणि बाद, तर मोठा धक्का एजे सुपर किंग्स या संघाला. नावाजलेला खेळाडू चंद्रकांत जानकर तंबूच्या आसऱ्यात परतताना सुंदर गोलंदाजी पाहायला मिळाली तिथे आदित्य नाचरे. चेंडू फलंदाजीसाठी उतरलाय नितेश शिंदे.
एक बॉल आहे अजून.
धावसंख्या एक निबर. दोन षटकांमागे धावसंख्या बारा. पाच बॉल, सॉरी पाच चेंडू. हो, सुंदर गोलंदाजी, चकवा दिलाय नितेश शिंदेला. तर संघासाठी तिसरं आणि वैयक्तिक पहिलं अखेरचं षटक घेऊन येत आहे तो मानव झोरे. तर सुयोग मुकनाथ.
कुठे कंपल्सरी नाहीत ना.
नाही, सँडल घातलाय.
तर पहिला चेंडू मानव जोरे, मानव जोरेकडून पहिला चेंडू मोठा प्रहार करण्याचा प्रयत्न आणि गच्चा क्षेत्ररक्षण पाहायला मिळालंय सीमारेषेवरती बाळकृष्ण घाणेकर कडून. धावसंख्या चार निवडले, धावसंख्या झाली ती सोळा.
हा.
दुसरा चेंडू नऊच्या स्वरूपात आणि सुंदर क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. चांगला थ्रो पण धावसंख्या धाव धावा काही रोखू शकला नाही तिथे आदित्य नाचरे. धावसंख्या दोन ने भर झाले, धावसंख्या झाले अठरा. एक चेंडू, तिसरं षटक प्रगतीवर. हो, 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 हो. दांडी दांडी गुल तर कुणाची? तिऱ्याची.
बॉल जुना नको करू.
आणि मात्र संघाचे कर्णधार संघ मालक राजेंद्र नाचरे सामना करतील मानव जोरेचा. मोठा प्रहार करण्याजवळ आणि एकटाच जाऊ जाऊ तू एकटाच आणि बापरे बाप. सुंदर प्रयत्न होता धाव घेण्याचा, पण क्षेत्ररक्षक तिथे हुशार क्षेत्ररक्षक आहे बालकृष्ण घाणेकर. आणि आलेला दिव्यावरून पार्सल खेळाडू निलेश शिवे. मानव जोरे सुंदर गोलंदाजी नऊच्या स्वरूपात. ओ one D one D no plus one, दोन धावा. धावसंख्या किती?
वीस वीस.
वीस. हो हो हो, सुंदर क्षेत्ररक्षण संघ मालकाकडून आणि धावचीत बाद केलाय दिव्याच्या खेळाडूला. तंबूच्या असेल परत येतो निलेश शिबे आणि उतरलाय तो आता साहिल शेलार. बॉल
एक दोन तीन चार.
चार चेंडू, चार चेंडू वीस धावा. शेवटचा ओ काउंट झालाय. पाच चेंडू एकवीस, पाच एकवीस. अखेरचा चेंडू अखेरच्या षटकातला मोठा प्रहार करण्याचा प्रयत्न, पण एक धाव्यावरती समाधान मानावं लागेल. सुयोग मुतनकला. धावसंख्या झाली होती. पहिला षटक घेऊन येत आहे राजेंद्र नाचरे संघाचे संघ मालक तसेच कर्णधार. सामना होतो मानव जोरे. पहिला चेंडू पंचा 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 आणि बा पहिला चेंडू होती. यष्टीची झलक.
कार्तिक काय आता एक रन काढत नाही, आता बघत राहा. आता हल्ला बोल. तो एक रन काढलेला आहे.
शॉर्ट आहे.
चार रन पुन्हा एकदा. तर सर जमिनीला लागत झालेला आहे बॉल.
चौदा झाला, चौदा. सांग ना धावसंख्या, सांग ना
हो, काय चेंडू टाकलेला आहे. एक रन ढकलून काढलेला आहे कार्तिक यांनी.
धावसंख्या, सांग रे. पंधरा आला.
पंधरा पंधरा बोल, पंधरा
सांग.
पंधरा रन झालेले आहेत.
धावसंख्या.
आज नाही, उद्या आहे. आज बेले.
विवेक यांची आज यांची पण आहे, आरुष यांची.
अरे साडे अकरा साडेचारला बाहेर पडले विक्रम. राऊंड किती आहे? रात्री दीड वाजता लागला पहिला.
हो, पुन्हा एकदा शॉट मारले. उत्कृष्ट क्षेत्ररक्षण यश मादलेकर यांचं.
दीड वाजता पहिलाच राऊंड.
कोणासोबत होता?
विक्रोळी.
लाल बत्तीवाले.
हो, काय चेंडू आहे, क्लोज टप्पा एकदम. तसंच उत्कृष्ट बॉल आहे, बॉल आहे.
बॉल आहे, बॉल आहे.
संध्याकाळी पार्टीला जायचंय, पटापट मॅच चालू करा.
इथं वरती यश मादलेकर, यश मादलेकर बॅटिंग, खाली अविनाश फाळके.
स्ट्राईकला मात्र यश मादलेकर, नॉन स्ट्राईक एंडला गणेश फाळके. एक यंग टीम मात्र इथे.
घे घे घे.
बघूया यंग टीम कशी खेळते.
मॅच चालू आहे आणि आता सुयोग भाई इथं मॅचचे रन्स आणि स्कोर लिहिताना आणि व्हिडिओ शूट मी करतोय. बघू काय मॅच होते. काय वाटतं भाई?
काय माहिती आता, हे मारतील मला वाटतं फायनल. हे हार्दिक पांड्या
ए सूरज भाई फायनल मारतील.
फायनल मारतील. हे हे पोरं भारी आहे, लय जोरात मारतात. हा आमचा बॉलर साईडला रे, दिसत नाही.
मॅच चालू करून घ्यायचे.
राजा राजा
ए राजा, अरे उठ, अजून होशील काळा, उठ, उन्हात नको उभा राहू.
एक गच्चा क्षेत्र पण पाठी राकेश यांनी कव्हर केलं आहे विवेक. ओ चेंडू चांगली वाचतोय.
ए
थोडा अगोदर लावला असता तर विकेट भेटला असता वंतन नाचरे यांना. वन फायटर टॉस विन झालेला आपला.
बॉलिंग
फिल्डिंग त्यांनी फिल्डिंग घेतली आहे.
फिल्डिंग बॉलिंग हा
चांगला आणि निर्णय आउट. चांगले क्षेत्ररक्षण. एक यंग टीम मात्र मैदानात असणे चांगला खेळ दाखवताना, पण अजून शेवटच्या दोन ओव्हर बाकी आहेत, त्या
ए वंश ना,
वंश वंश फायटर्स.
ओव्हर मध्ये काही होऊ शकतं.
And Siya warriors.
एक ओव्हर जरी चांगली गेली
काय घेतलं पहिलं?
आम्ही बॉलिंग, फिल्डिंग फिल्डिंगच.
समोरचे फलंदाज सुद्धा चांगले आहेत, एक दोन सुद्धा मॅच संपू शकतात.
अशा प्रकारे अजून एक टॉस उडालेला, वंश फायटर्स वर्सेस सिया वॉरियर्स. आमची बॉलिंग आहे, फिल्डिंग टॉस जिंकलोय.
आणि आता मात्र एक नवीन,
हो,
हो हो काय ऍक्शन, एक रन, एक आगळी वेगळी ऍक्शन बॉलिंगची अशी राकेश कदम यांची, गोगो इलेव्हन ला बिलॉंगिंग करणारे राकेश कदम. त्यांचे आज भाव थोडस रायगडला खेळायला गेलेले आहेत. ती पायात गेले, पकड बॉल.
हे अडवलाय अडवलाय. एक बॉल एक, एक बॉल एक, बस आरामात. तीन बॉल एक, तीन बॉल एक, चार बॉल दोन, पाच बॉल तीन,
YouTube लाईव्ह कर ना,
ओव्हरला चार.
YouTube लाईव्ह कर ना.
YouTube ला अरे हा रेकॉर्ड थांब तुझा बॅटिंगवर. ए अडवला रे, शाबाश.
Line in.
बघ बघ, हा शाबाश. ए अरे अरे बस बस,
बोल कोण
दे दे बारक्या त्याला, बारक्या त्याला दे, नंतर रुपया त्याला दे.
हॅलो हॅलो हॅलो.
बोलेल कोणतरी बघ. तूच हे तूच बोल.
ए बाई, इकडे हे घे, हे हे लिहिली बोलतो.
आणि या ठिकाणी
आठ आठ दोन बॉल आठ.
मात्र दुसरी ओव्हर चालू आहे.
दोन बॉल आठ. बोल बोल स्कोर बोल. ए
अरे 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 अरे, आणि मात्र मोठा धक्का, दहा आणि आउट झालेले आहे. तर मोठे प्लेयर किती रन झाले? तीन चेंडू आठ धावा. अविनाश फाळके मात्र हसत आहेत आणि आदित्य नाचवे काम करून आलेत.
आणि मात्र बघू काय करतायत.
तिऱ्या बॅटिंगवर.
आणि सिंगल समर्थ नाचरे यांचा उत्कृष्ट क्षेत्ररक्षण, पार ओव्हर थ्रोचा रन गेलेला आहे. आणि नितेश शिंदे यांना काही समजत नाही काय करायचं आणि काय नाही.
ए समूह फेकू नको बॉल.
आणि समर्थ नाचरे यांनी एवढी चांगली क्षेत्ररक्षण केलं, पण काय अचूक जर याच्यामुळे ओव्हर थ्रोचा एक रन गेला.
वा, स्कोर स्कोर वाढव.
चूक. हो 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 काही झाले पण परंतु नो बॉल काउंट चेंडू. उत्कृष्ट क्षेत्ररक्षण काय झाले पाहिजेत तर मामा यांचं उत्कृष्ट क्षेत्ररक्षण.
पुढचा चेंडू.
पुढचा चेंडू बघू काय करतात नितेश, सिंगलच्या स्वरूपात एक धाव.
तेरा
तेरा, बोल बोल बोल, तेरा.
तेरा तेरा
दोन षटकाच्या समाप्तीनंतर धावफलक आहे तेरा रन. आणि तिसरी ओव्हर कोण घेऊन येत आहे?
तेरा तेरा
तेरा तेरा. पहिल्या ओव्हरला पाच होते.
चार चार होते. एक चौकाला आठ.
ठीक आहे.
हे ना इकडे बघ,
इथं ना
एक चौका आला, नऊ ला प्लस आला काय? नऊ ला एक रन आला. हा बरोबर, नऊ ला प्लस भेटला. हे सुयोगने काय सांगितलं तुझ्या आईला?
अकरा चुकीची दुरुस्ती, अकरा रन झालेले.
अरे ते बॅट्समॅन बॅट्समॅन लिहायला सांगतो तो. काय करायचं बॅट्समॅन घेतली ती.
पटकन.
हा सुयोग
अरे तो पटकन तसा स्कोर पण लिहायला बोलला तसा.
नाही जमत रे तुला, वाटतं सोपं ते रनिंग.
खेळ खेळ मग, ठीक आहे चल.
हो झाली ना.
आणि मात्र यश माजलेकर कशी गोलंदाजी करतात बघूया. पहिला चेंडू मात्र काही समजत नाही आणि मात्र सिंगलच्या स्वरूपात एक रन दिलेली आहे. यश माजलेकर पुन्हा गोलंदाजी रुणावर टाकलेली आहे. त्यांची मजबूत आहे ती गोलंदाजी, ती बरोबर टाकत आहेत, टप्पे बरोबर टाकत आहेत. बघूया पुढचा बॉल काय करतायत सुयोग मुकनाथ यांना टाकलेला बॉल ते काही समजत नाही आणि बॉक्स आउट झालेला आहे सुयोग मुकनाथ. त्यांची जागा घेण्यासाठी कोण येते बघूया. आणि आपल्या मनाचे अध्यक्ष राजेंद्र नाचरे या ठिकाणी आहे, त्यांची जागा घ्यायला बघू काय करतायत. टीमला त्यांची गरज आहे. आणि यश माजलेकर पुन्हा गोलंदाजी मार्गावर आणि राजेंद्र नाचरे बघू त्यांना अतिरिक्त. हो काही चेंडू टाकलेला आहे लेफ्ट साईडला, पण राजेंद्र नाचरे लेफ्ट साईडला घुसले आहेत आणि त्यामुळे हा बॉल डॉट गेलेला आहे. पाच चेंडू ओ काय चटका मारले आहे, फटक्याची वाट बघत होते मात्र काय फटका मारले यश मागेकर यांना. अविनाश बाळकेंना काही समज नाही. आणि धावसंख्या झाली आहे सोळा, जिंकण्यासाठी सतरा धावांची गरज आहे. एजे बॉयज यांना सतरा धावांची गरज आहे. पुढील टॉस साठी मॅच
टॉस ए कोणाची मॅच आहे?
हे मोबाईल मॅच बघ ना कोणाचे.
वंशानी बघ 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 लवकर बघ.
अरे कुठले
वंशानी कोण आहे?
मामा बघ
अरे व्हॉट्सअप खोल, ग्रुप ओपन कर.
आणि काय मामा बघ यार.
वंशानी ए सुसरी, वंशानी सुसरी.
वन्स फायटर राजापूर वर्सेस सुशेरी.
आले तीन. तो होता ना माया मायाला विचार, माझ्याकडे होता. एक चार एक चार.
ए बाबू बॉल पकड, ये लगेच.
उभा राहा, अकरा. चालेल चालेल.
बारा बारा
चोवीस चोवीस बाराला बारा आता आरामात. चंदू आरामात.
ए गण्या.
आतमध्ये येतोय.
ए रन गे रे, हळूहळू पळायला लागला हा.
बघ कशी घातलं तिने.
चालेल ना याची थांब रे.
हा चालेल चालेल, बॅटिंग बॅटिंग बॅटिंग. झालं की नाही? किती झालं? किती करायचं? ए रन
किती आहे ते?
हे हारले.
पाच बॉल, लास्ट बॉल आहे. अच्छा.
लास्ट बॉल. आठला सातला सात पाहिजे.
धाव धाव.
जाऊ दो. सहा बॉल सहा पाहिजे.
सहा बॉल सहा, सहा बॉल सहा पाहिजे. चालच आहे ना, चालच आहे, आरामात चढू नको मॅच फक्त. तो असं बा असं फिरून बॉल टाकणार गावची. काय नाही, पहिला वाईट आहे. हा चालेल चालेल चालेल. हा चालेल, बरोबर. काय नाही, आरामात येते मॅच. धाव ना ए, धाव धाव, पण पण धाव.
थांब, मी घेतो पहिल्या नंबरला, मी घेतो नंतर.
सगळ्यांना पाचशे पाचशे रुपये भेटणार आहेत.
अनिकेत कुठे?
ए सा ए थांब थांब, इकडे बघा.
ए इकडे बघा, ए इकडे बघ.
हा, ओके, डन.
तर डे एट पण आपला संपलेला आहे. तर आता ब्लॉग करूया इथे येईल. कसा वाटला ते कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि भेटू आपण डे नाईनमध्ये. Good night.